तर इथं उपमासाठी मी आदण ठेवलेलं आहे, म्हणजे सर्व मसाले वगैरे टाकून. आणि इकडे पाणी तापतं यांच्या दोघांसाठी. माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, कारण मी आंघोळ झाल्यानंतर स्वयंपाक वगैरे करते आणि कपडे धुतल्यानंतर तेही. तर इथं नाश्ता रेडी आहे, उपमा आमच्या दोघांसाठी. आणि यांना उपवास होता म्हणून मग मी वेपर्स आणि शेंगदाणे भाजलेले होते. तुम्ही मला शेजारी शेजारी तर ते मी व्हिडिओ काढण्यासाठी ठेवलेलं होतं. हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आज स्वयंपाक वगैरे केला, सगळे उपमा वगैरे केला होता. आज शनिवार आहे त्यामुळे यांना उपवास होता, त्यामुळे वेपर्स तळले होते आणि ज्या साबुदाण्याच्या पापड्या केल्या होत्या त्या तळलेल्या. आणि नंतर मी रात्रीचं ते डिफ्रोजचं जे बटन आहे फ्रीजचं, म्हणजे ते दाबल्यानंतर बर्फाचं जे पाणी होतं ना ते दाबून ठेवलेलं होतं, मग त्याचं पाणी काढायचं होतं. यांनी पाणी काढलं आणि त्याच्याखाली स्टँड पण ठेवायचं होतं. मग म्हटलं त्या स्टँड ठेवून द्या. आणि आम्ही दोघेला स्टँड तर ठेवलं व्यवस्थित फ्रीजवरती, पण दुधाचं पातेलं पूर्ण फ्रीजमध्ये सांडून गेलं जिथं मी मसाले वगैरे ठेवतं. एवढा वेळ गेला, तेवढं पूर्ण फ्रीज क्लीन करावं लागलं. ते तुम्हाला दाखवतेच पुढे काय झालं ते. आणि बाकीचं मग त्यामुळे आजचा व्हिडिओ माझा आला नाही, जो लाँग व्हिडिओ असतो तो एडिट करायला वेळ भेटला नाही, भरपूर सारे कामं होते आज, त्यामध्येच वेळ गेला. किचन वगैरे मग पूर्ण फ्रीजच क्लीन करून घेतलं सगळं काढूनच, म्हटलं आता केल्याशिवाय पर्याय नाही, कारण दुधाचं कसं ते तेलकट होऊन तुपामुळे तेलकट होऊन साय पण तशीच होती, त्यामुळे मग ते काम वाढलं आणि त्याच्यामध्येच खूप वेळ गेला. स्टँड ठेवायचं होतं आणि जे पाठीमागचं पाणी आहे ना ते पण काढायचं. तुम्हाला दाखवते हे पाणी, पाणी तर काढलं आणि आता यांना म्हटलं काढलंच आहे तर काढून घेऊ. आणि दुधाचं पातेलं होतं इथं, तर सगळं दूध इथं खाली सांडलं बघा. मी सगळं पुसून घेतलं, आता हे सगळं धुवावं लागेल मला, इतकं म्हणजे परेशान. आताच मी फ्रीज साफ केलं, तर फ्रीजमधून मी सर्व काही जे सामान आहे ते काढून घेतलेलं आहे. आणि आता लगेच फ्रीज फ्रीज मी साफ केला नसतं, कारण पूर्ण सामान काढून म्हणजे जे ड्रॉवर्स वगैरे सगळं काढून, ड्रॉवर काढते पण हे डोअरचे जे आहे ते काचा वगैरे ते नाही काढत, कारण मग ते काढून काढूनच खराब होणार. एक महिना झाला, मागच्या लास्ट मंथमध्ये साफ केलेलं होतं, नाही तर मग अदरवाईज फक्त सामान काढून पुसून घेत असते. एवढं सगळं बाहेर काढून धुवायचं तर दोन तीन महिन्यानंतरच धुते, कारण काढून काढून नाही ते खराब होतं. पण आज दूध सांडल्यामुळे, आणि दूध कसं तेलकट तुप तुपकट असतं ना, साय पण पूर्ण त्यामध्ये सांडली आणि पूर्ण काय म्हटलं चला आता फ्रीज पुसूनच घेते म्हणून सर्व सामान काढलं. त्याचे जे भांडे आहे ते सर्व धुवून काय मी सुकत घातले, पुसून ठेवलेले आहे. ते काचांना लगेच डाग पडतात, त्यामुळे जो आपला क्लीनरचा जो माझ्याकडे स्प्रे आहे ग्लास क्लीनर क्लीनरचा तो त्यानेच पुसून काढलेला आहे. आधी धुवून काढलं आणि पुन्हा एकदा त्याने पुसून काढलं, म्हणजे काय होतं छान राहतं आणि आपलं जे आहे किडे वगैरे काहीही होत नाही फ्रीजमध्ये. तसंही होत नाही, पण मग ते स्प्रेमुळं काय होतं, निर्जंतुकीकरण राहतं असं मला म्हणायचं आहे. नाही तर तुम्ही म्हणाल फ्रीजमध्ये कुठं किडे होतात, किडे वगैरे काही होत नाही, फक्त क्लीन राहतं एवढंच आहे. बुरशी वगैरे कुठंच काही होत नाही फ्रीजच्या बाजू आजूबाजूला, म्हणजे बाहेरच्या साईडने पुसल्यानंतर सांगते. आतमध्ये तर काही जास्त काही फ्रीज खराब होतं म्हणजे आपलं सामान ठेवतो तेव्हाच होतं. तर व्यवस्थित सर्व काही जे आहे आधी कपड्याने पुसून घेतलं, पुन्हा स्प्रे मारून जे लिक्विड बनवून कपड्याने पुसलं, त्यानंतर स्प्रे मारून टिश्यू पेपरने पुसून घेतलं. म्हणजे जर तो ओलावा असतो ना तो निघून जातो, क्लीन होऊन जातं. तर सर्व काय आणि जे आहे आतलं ड्रॉवर झालं, काचा झालं, डोअरचे बॉक्सेस झालं, ते सर्व काय काढून मी धुवून काढलेले आहे. त्यानंतर पिल्लूचं आज तर पिल्लू झोपलाच नाही, म्हणजे त्याला झोपी लावायलाच वेळ नव्हता, कारण दुपारपर्यंत तर घरातील काम आहे आणि बाकीचं काम होतं, भांडे वगैरे, कपडे पण आज माझे लेट झालेले होते धुवायला त्यामुळे. आणि मग तुम्हाला म्हटलं तर शेजारी जे राहतात आमचे नांदेडकडचे आहेत ते, त्यांच्या घरी पाहुणे आलेली होती, तर मग ती येते पिल्लूसोबत खेळायला आणि पिल्लूलाही आवडतं, सारखं दीदी दीदी चालू असतं त्याचं, त्याला खेळायला कोणी नसतं त्यामुळे मग ती येते. आणि जे वरती राहतात ते आहे, पण मग त्यांचं इतकं म्हणजे शेवटी ते गुजराती गुजरातीच आणि आपले लोकं ते आपलेच असतात. आणि तो तिला जाऊही देत नाही आगे आल्यानंतर, आणि लगेच तिच्या मागं पळायचं असतं त्याला. पण ते जे त्यांचं दोघांचं खेळायचं चालू आहे तोपर्यंत म्हटलं माझे कामं होतील, कारण अजून फरशी वगैरे पुसायचं बाकी आहे, भरपूर काम पेंडिंग आहे आजचं. तर आज यामध्येच दिवस गेला, कारण पूर्ण दूध खाली आलं म्हणजे डोअरमध्ये सांडलं, त्यामुळे मग घरामध्ये सगळीकडे झालं, इकडे तिकडे सगळं पसारा होऊन गेला तसं. आणि जो हा खालचा बॉक्स आहे ना तो काही निघत नाही काचेचा फ्रीजचा, तो मी तसंच ठेवून पुसून घेते. तर फायनली जे आहे आतमध्ये पूर्ण फ्रीज पुसून झालं आणि आता बाहेरच्या साईडनेही पुसून घेते, त्या स्प्रेनेच पुसते. आणि पुढे जो पसारा आहे ते पिल्लूला जेवायला दिलेलं होतं आणि त्याचं चालू होतं. ते हे सामान बघा, त्याला सांगितलं नाही तरी तो घेऊन येतो, तिने आणलं म्हणून. तर हीच आहे ती अनुष्का आलेली आहे आणि त्यांनाही जायचं आहे उद्या संध्याकाळी, त्यामुळे मग चालू होतं त्यांचं दोघांचं खेळायचं काम आणि तो लगेच तिच्या मागे जात होता. तुम्हाला दाखवेल मी जर आता पुढचं जर दिसलं तर मला व्हिडिओमध्ये शूट करायचं आठवण राहिली. तर हे बघा, हे काचा जे आहे ते पूर्ण क्लीन केलेलं आहे, मी पूर्ण एकदा धुवून काढलं लिक्विडच्या पाण्याने आणि त्यानंतर पूर्ण स्प्रे करून पुसून काढलेलं आहे. आणि पिल्लू बघा किती काम करतो. मुलांचं कसं आहे, आपण जर बुक घेऊन बसलं वाचायला तेही घेऊन बसतात, आपण काही काम करायला घेऊन बसलो तेही काम करतात, असं शिकवते. आता त्याला फक्त थोडीफार पेन्सिल पकडता यायला लागलेली आहे, नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवलं, म्हणजे चांगली पकडतो तो, आपण व्यवस्थित दोन बोटांनी पकडतो पण अशी त्याची खाली जाते, अजून सवय लागता लागता येईल म्हटलं, साधीच पाटी आणली त्यामुळे. आणि मग रेषा की होईना स्टँडिंग लाईन जरी आली तर मग वन टू थ्री फोर म्हणता येतं, पण लिहिता येत नाही अजून त्याला टेनपर्यंत, नाही तर टेनपर्यंत बोल म्हणतो आता तो, असंही बोलत असतो त्याचं त्याचं कंटिन्यू. तर म्हटलं हळूहळू शिकेल. तर बघा आमचे किती कामं चालू आहे. तिला पण म्हणत होता तू नको ठेवू मीच ठेवणार असं. तर जे आहे मी हे कार्डशीट घेतलेले आहे, फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी, तर ते टाकले आणि सगळीकडे टाकलेलं आहे. त्यामुळे मसाला वगैरे काही सांडलं ना तर मग जास्त काही खराब होत नाही, त्यावरती सांडतं आणि मग ते उचलून घेता येतं आणि फ्रीजलाही डाग पडत नाही. तर फायनली सगळं फ्रीज पुसून झालं. बघा कसं लावून लगे पळून गेला, म्हणजे कोणी हात लावलं नाही पाहिजे. आणि आता स्प्रे घेऊन आता आम्ही साफ करणार आहोत. तर फायनली सर्व काही फ्रीज पुसून झालेलं आहे आणि आता तुम्हाला दाखवते कसं झालं आहे, तुम्हीच कमेंट करून नक्की सांगा. एकदम क्लीन आणि स्वच्छ दिसतंय आणि ते शीट पण व्हाईट आहे त्यामुळे छान दिसतंय. तर इथं बघू शकता पूर्ण मी छान असं क्लीन करून घेतलेलं आहे. आता फक्त सामान ठेवून देते, बाकी मग झालेलं आहे जवळपास.
तर आता वाजलेले आहे चार आणि चार वाजेपर्यंत मला पूर्ण फ्रिज क्लीन करायला गेलं. आता फरची वगैरे पुसते, किचन जे आहे ते क्लीन करून घेते, जो प्लॅटफॉर्म गॅस वगैरे आहे, भांडे वगैरे घासते आणि त्यानंतर मग तुळस लावायची. आणि तो काही मी अशी cutting आणलेलं आहे गार्डनमधून, म्हणजे जिथं तुळस आणायला गेलो होतो ना तिथूनच आणल्या तोडून. तर तुम्ही असंच करतात कारण की सांग, आणि cutting घेऊन जातात, म्हटलं चला लावून तर बघू. त्यानंतर मग सर्व काही फ्रीज आवरतात, चार वाजले. त्यानंतर मग थोडंसं आवरून घेतलं सगळं, फरशी वगैरे. त्यानंतर भांडे पण बाकी होते दुपारचे जेवणाचे. किचन ओटा जो प्लॅटफॉर्म आहे तो सर्व क्लीन केला. त्यानंतर तुळस लावायची होती ती लावली, तेही तुम्हाला दाखवते आता तुळस. तर तिथून मी मनी प्लांट, त्यानंतर जे छोटे छोटे ला व्हाईट, त्यानंतर रेड कलरचे फुलं येतात ते आणलं. आणि ते कोणतं पान म्हणतात त्या प्लांट म्हणतात त्याला, मला आठवण झाड आहे की ते प्लांट आहे, मनी प्लांटसारखंच असतं घरामध्ये, इंडोर प्लांट आहे त्याची, ते पण आणलं त्याची cutting. आणि तुम्ही पण असंच करतात का नक्की सांगा. आणि म्हटलं आलं तर आलं, नाही आलं तर काय छोटीशी cutting आणलेली आहे, मी तुम्हाला दाखवेलच पुढे, ते लावणार आहे.
तर इथं मी ही कुंडी आहे ना, ही आधीचीच आहे, पण त्यामध्ये माती पॅक झालेली आहे, मग पूर्ण काढून घेते म्हणजे व्यवस्थित झाड येतं कोणतंही असू दे. आणि पहिली तुळस होती, पण जेव्हा आम्ही इकडं आलो तेव्हा ती खूप मोठी अशी मातीची कुंडी होती, त्यामुळे तिकडनं काहीच कुंडी आणली नाही. प्लास्टिकच्या तर मी खाली करून घेऊन आले होती, कारण गाडीमध्ये एवढी जागा नव्हती. आणि इथं मी लावली होती ती हिरव्या पानाची, पण ती काय होते खूप वाढते आणि लगेच म्हणजे अचानक ती जळून जायची. मग म्हटलं चला आता ह्यावेळेस मी विकत आणूनच लावते. अशी इथून म्हणजे कोणाच्या घरून आणलेली मी लावून पाहिली, पण ती काही येतच नव्हती, म्हणून मग आता विकत आणली. आणि या दोघांचं खेळून झालं आणि तेही मला काम करू लागायला आले. मग तर इथं मी सगळी जी माती आहे ना ती काढून घेते. आणि किती आषाढी एकादशीच्या दिवशीच लावायचं होतं, पण त्या दिवशी नेमकं खूप पाऊस होता आणि मला आठवण पण नाही राहिली. मग पूर्ण संध्याकाळी लावू नये म्हणून मग मी गेलंच नाही त्या दिवशी, नाही तर त्या दिवशीच लावायची होती. आणि जी तुळशीच्या जी डिझाईनची कुंडी असते ना ती काही इथं भेटली नाही. आणि एक होती ती खूप म्हणजे एकदम नॉर्मल साईज आणि कॉस्टली पण होती, त्यामुळे मग मी काय ती घेतलीच नाही. आणि इथं सर्व जी माती आहे तर मी काढून घेतलेली आहे खाली आणि मोकळं करून घेते पेजवरती म्हटलं. आणि मग पुन्हा इथं पुसून घ्यावं लागेल, कारण मोकळी केली ना तर नाही ती चिटकून बसते ती माती, मग ते व्यवस्थित झाडं जे आहे मुळे व्यवस्थित पसरत नाही आणि झाडंही जे आहे आपलं ते व्यवस्थित येत नाही. त्यामुळे तर इथं जे आहे आता सर्व काही जी माती आहे ती काढून घेतली, त्यातले खडे वगैरे आहे तेही साईडला काढून घ्यायचे. आणि तुमच्याकडे जर खत वगैरे असेल तर तुम्ही टाकू शकतात, माझ्याकडे कोणतंच खत नाही, डायरेक्ट मातीमध्येच लावते मी. तर हे टाकलं.
म्हणजे आता काहीच टाकलेलं नाही आहे. तुम्ही आपलं मेन म्हणजे जे शेणखत असतं ते झाडांसाठी खूप चांगलं असतं, त्याने व्यवस्थित येतात. दुसरं काही आणि हे काय कॅल्शियम पोटॅशियमचं तिथं भेटून जातं वीस तीस रुपयाला, तेच टाकतात. तर इथं जे आहे सगळं मी चाकूनीच काढून घेतली, सगळी माती लूज करून घेतली, म्हणजे व्यवस्थित झाडं येतील म्हणून. आणि पिल्लूचं निरीक्षण चालू होतं, काय करता कसं करता ते, म्हणजे त्यालाही करायला. तर फायनली जर अशी तुळस आहे तर जी माती होती मग ती अशी साईडला लावता येईल आणि आतमध्येही व्यवस्थित कुंडी रिकामी होईल तुळस ठेवण्यासाठी ते मातीसोबत. तर एवढंच आहे का ती सरळ करायला पाहिजे, म्हणजे सरळ व्हायला पाहिजे, कारण अशी वाकलेली राहील ना पण ती मोठी पण होईल, पण ती वाकूनच जाईल, ती हवेने वाकलेली आहे. सो असो आता राहू देते म्हटलं, आता बघू मी तिला काठी किंवा अशी छोटीशी काठी लावते, म्हणजे ती अशी सरळ होईल मग. आणि बाकी मग आणि ते cutting ते पुढे दाखवते तुम्हाला, ते बाहेर कुंडीमध्येच लावून देते. ती पण कुंडी पूर्ण तुटलेली आहे आणि जे ऑलोवेरा आहे त्याला पण दुसरी लावायची आहे. त्या दिवशी कुंडी आणली मी तुम्हाला दाखवलं तर त्यामध्येच लावणार आहे. तर इथंही माती टाकून घेते, त्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं, खूप जास्त पाणी टाकायचं नाही. आणि बघा आम्ही काय करतो लगे, आम्हालाही तेच करायचं, जे आई करते तेच मी केलंच पाहिजे, तसं होणारच नाही. तर बघा माती खूप म्हणजे खाली दबून बसलेली होती आणि आता बाहेर काढली तर किती माती झालेली आहे तुम्ही इथे बघू शकता. व्यवस्थित सगळ्या बाजूनी माती टाकून घेते आणि थोडंसं पाणी टाकते आणि फायनली मस्त छान अशी तुळस लावून झालेली आहे. आता रोज पूजा करण्यासाठी तुळस तर पाहिजेच असते, त्यामुळे तर आता मी याच्यामध्ये पाणी टाकते आणि ते आणि ती चालली होती त्यांच्या घरी, तर मग त्याला पण घेऊन जाते म्हणे, मग त्याला पण जायचं होतं. आणि ती आली ना तर त्याला खूप असं खेळायला म्हणजे इंटरेस्ट यायला लागला बाहेर जाण्यासाठी. असे बाहेर जायचंच असतं पण मुलांमध्ये जास्त जातो तो, पण तो छोटा आहे त्यामुळे मी एकट्याला नाही जाऊ देत.
तर ही काळ्या पानांची म्हणून मग मी विकत आणली तीस रुपयाला, पण थोडी जास्त वाटेली असं काहीतरी वरती अशी वाढेल ती नंतर. आता बघू अशी कर उभं करून मी ठेवते त्याला, सध्या लावून देते आता अशीच.
आणि इथे हे पाठीमागं ठेवून दिलेलं आहे. यांचं हे जे आहे लाकडाचं डोर त्यांनी तिथंच ठेवलं, कारण ते पाण्यात ठेवलं ना तर फुगल त्यांचं म्हणणं आहे. म्हटलं जाऊ दे राहू दे काहीतरी ना. आणि इथं ही cutting आहे, तुम्हाला म्हटलं तेवढे सगळे मी cutting आणले होते, ते सगळ्या काही लावलेल्या आहेत.
फायनली आता सगळं काही आवरलं, फरची वगैरे पुसून झाली आणि त्यानंतर मला तुळस लावायची, तुळस लावते आणि त्या cutting आणलेल्या तेही लावणार आहे. आणि पिल्लूचं चालले बाहेर जायचं, त्या इथं ते शेजारी पाहुणे आलेले आहे, म्हणजे त्यांच्या ते नवीनच राहायला आले आणि त्यांच्या घरी तिची भाची आलेली आहे. मग पिल्लूला तिच्यासोबतच खेळायचं असतं, मग तिकडे पळतो दीदी दीदी करत सारखं. मग आता तिकडं त्याला म्हटलं ती गेली आत्ताच, तर त्याचं रडणं चालू होतं. म्हटलं चल तुला पाच एक मिनटं तिच्यासोबत खेळून आणते. आणि मुलांना कसं मुलंच लागतात, त्यामुळे तिकडं जाते आणि मग संध्याकाळचं पुन्हा आवरायचं आहे. तर सगळं किचन मोठं आवरलं आहे, फ्रिज पण जे सामान ठेवायचं होतं हे जे काही ओलं झालं होतं ते व्यवस्थित ठेवून दिलं. बाकी दूध वगैरे आहे आणि खाली भाजीपाला आहे. आता ते काही पिशव्यांमध्ये नाही म्हणजे राहू दिले तसंच. आणि गॅस वगैरे सगळं काही खूप वेळ गेला माझा या गोष्टीमध्ये. आज भांडे वगैरे आणि हे बेसिन वगैरे क्लीन करून ठेवलेलं आहे.
तर सर्व काही आवरलं आणि पिल्लू आणि माझ्यासाठी मसाले भात केलं, तर त्या मक्याची कणीस होतं एक, तेही उकाडलं आणि तेही खाल्लं पिल्लं. आम्ही दोघांनी आवरलं आणि आज तो लवकर झोपला, कारण दुपारी त्याला मला झोपीला वेळच नाही भेटला, त्यामुळे तो आज दहा वाजता झोपला. माझंही सर्व काही काम आवरलेलं आहे आणि एकदम आजचा व्हिडिओ नाही आला त्या.
तर असा आता छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.